आमदार प्रणिती शिंदे यांच्या भाजप प्रवेशासंदर्भात पूर्णविराम मिळाला असला तरी दुसरीकडे भाजपने लोकसभा उमेदवारीबाबत कमालीची गुप्तता बाळगल्यानं अद्यापही प्रणिती शिंदे यांच्या प्रवेशाबद्दलची चर्चा राजकीय वर्तुळात सुरूच आहे.
मार्च महिन्यात लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊन आचारसंहिता लागू होणार असल्यानं लोकसभा निवडणुकीसंदर्भात सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा केंद्रात निर्विवाद बहुमत मिळवून हॅट्रिक करण्यासाठी भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सज्ज झाली आहे. तर काँग्रेस आणि मित्र पक्षानं देखील भाजपला तिसऱ्यांदा सत्तेवर येण्यापासून रोखण्यासाठी सर्व तऱ्हेनं प्रयत्न सुरू केले आहेत. आतापासूनच लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापू लागलंय. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघाबाबत सर्वांना कमालीची उत्सुकता लागून राहिली आहे. काँग्रेस पक्षाकडून लोकसभेसाठी आमदार प्रणिती शिंदे याच उमेदवार असल्याचं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून ठामपणे सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे भाजपकडून यंदा कोण उमेदवार राहणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. भाजपकडून अनेक जण इच्छुक असून अनेकांची नावंही चर्चेत आहेत आणि तशी फिल्डिंग देखील लावण्यात आली आहे. मात्र भाजप नेहमीप्रमाणे धक्कातंत्राचा अवलंब करण्याची दाट शक्यता असल्यानं भाजप उमेदवारासंदर्भात वेगवेगळे तर्कवितर्क सुरू आहेत. अनेक प्रकारचे अंदाज आडाखे बांधले जात आहेत. दरम्यान अलीकडंच आमदार प्रणिती शिंदे यांच्या भाजप प्रवेशाची जोरदार चर्चा सोलापूर शहर आणि जिल्ह्यात रंगली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रणिती शिंदे यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आणि त्याच भाजपच्या उमेदवार राहणार अशी सर्वत्र चर्चा सुरू झाल्यानं काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे संभ्रमात पडले. इकडं भाजपमधील कार्यकर्ते देखील संदिग्ध अवस्थेत दिसत होते. भाजपचं धक्कातंत्र पाहता काहीही होऊ शकतं असं मानण्यात येत असल्यानं दोन्ही पक्षांमध्ये आणि सोलापूर शहर तसंच जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू होती. यातच ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही भाजपच्या ऑफरबाबत माध्यमांसमोर टिप्पणी केल्यानं आणि भाजपच्या काही नेत्यांनी त्यांची भेट घेतल्यानं गोंधळाची स्थिती अधिकच वाढली. अखेर खुद्द आमदार प्रणिती शिंदे यांनी काहीही झालं तरी भाजप प्रवेश शक्य नाही असं सांगून या संदर्भातील चर्चेला पूर्णविराम दिला. काँग्रेस माझा पहिला आणि शेवटचा पक्ष असेल, मी काँग्रेसी म्हणून जन्माला आले आणि मरेन पण काँग्रेसी म्हणून, असं ठामपणे सांगत त्यांनी काँग्रेसप्रती असलेली निष्ठा सर्वांनाच दाखवून दिली.
असं असलं तरी अद्यापही प्रणिती शिंदे यांची चर्चा सोलापूरच्या राजकीय वर्तुळात सुरूच आहे. राजकारणात कोण कुणाचा कायमचा शत्रू अथवा मित्र नसतो या उक्तीप्रमाणे ऐनवेळी काहीही होऊ शकतं अशा चर्चा अद्यापही ऐकिवात येत आहेत. भाजपनं लोकसभा उमेदवाराबाबत कमालीची गुप्तता बाळगल्यानं आणि जस्ट वेट अँड वॉचच्या भूमिकेत भाजप दिसत असल्यानं अजूनही वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. राज्यातील, देशातील काँग्रेसचे अनेक दिग्गज आणि निष्ठावंत नेते हे भाजपमध्ये आले आहेत. राजकारणातील बदलतं वारं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपची आश्वासक वाटचाल, जनतेचा मोदी आणि भाजपवरचा वाढता विश्वास पाहता अनेक बडे नेते भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. जर प्रणिती शिंदे या भाजपमध्ये आल्या तर निश्चितच वेगळं चित्र सोलापूर शहर आणि जिल्ह्यात दिसू शकतं असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. प्रणिती शिंदे या उच्च शिक्षित, अभ्यासू, दूरदृष्टी ठेवून आपल्या मतदारसंघाच्या पर्यायानं सोलापूरच्या विकासासाठी सातत्यानं कार्यप्रवण असणाऱ्या आणि सर्वसामान्य जनतेच्या सतत संपर्कात राहून त्यांच्या प्रश्नांसाठी सदैव तत्पर असणाऱ्या, आवाज उठवणाऱ्या, त्यांचे प्रश्न सोडवून त्यांना दिलासा देणाऱ्या आमदार म्हणून ओळखल्या जातात. शहर मध्यच्या हॅट्रिक आमदार म्हणून त्यांनी स्वतःची वेगळी ओळख राज्यात निर्माण केली असून त्या जर भाजपमध्ये आल्या तर लोकसभा निवडणुकीत भाजपचा एकतर्फी विजय होईल आणि प्रणिती शिंदे यांच्यासारख्या अभ्यासू आणि विकासाभिमुख नेतृत्वाला निश्चितच केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देखील मिळू शकतं. विशेष म्हणजे उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारं सोलापूर हे एक महत्त्वाचं केंद्र मानलं जात असल्यानं सोलापूरच्या विकासाला भाजपच्या विशेषतः प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून अधिक चालना मिळू शकते अशीही चर्चा आणि अंदाज राजकीय विश्लेषकांमधून व्यक्त केला जात आहे. भाजपकडून आज अनेक जण इच्छुक असले तरी प्रणिती शिंदे यांच्या तुलनेत तुल्यबळ उमेदवार उभा करणं हे भाजपसमोर देखील मोठं आव्हान असल्यानं प्रणिती शिंदे याच उमेदवार म्हणून भाजपला सोयीस्कर आणि सोलापूरच्या विकासासाठी महत्त्वाचं ठरू शकतं असाही अंदाज राजकीय समीक्षकांमधून व्यक्त केला जातोय. भाजप प्रवेशाच्या चर्चा या आमदार प्रणिती शिंदे यांनी संपूर्णपणे फेटाळून लावल्या असल्या तरी सध्या वेगवेगळ्या चर्चा या सुरूच असल्यानं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीकडं सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागून राहिलंय. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसनं सोलापूरची जागा आपल्याकडं असावी अशी मागणी केली आहे आणि शेवटपर्यंत पाठपुरावा करू असं स्पष्ट करण्यात आलंय. तर दुसरीकडं पुढील राजकीय वाटाघाटी आणि घडामोडी अंती वंचित बहुजन आघाडीचे नेते हे देखील सोलापूरची जागा मागण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीबाबत अद्याप कोणतंही चित्र हे स्पष्ट नसल्यानं नेमकं होणार काय याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भाजपच्या धक्कातंत्राच्या राजकारणात नक्की कुणाला आणि कसा धक्का बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजची स्थिती ही उद्या नसणार हेही तितकंच खरं असून राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नसल्यानं सोलापूर लोकसभा मतदारसंघात ऐनवेळी एखादा चमत्कार पाहायला मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. भाजपची वेट अँड वॉचची भूमिका सध्या अनेकांचा बीपी हाय करणारी ठरत असून या मतदारसंघात भाजप हॅट्रिक करणार, पण कोणत्या उमेदवाराबाबत या संदर्भात आपापल्या परीनं अंदाज आडाखे मोठ्या उत्साहात मांडले जात आहेत, एवढं मात्र खरं.